हो सिंह गर्जना घुमू दे गगनी, नाद विजांचा क्षुल्लक व्हावा. हो सिंह गर्जना घुमू दे गगनी, नाद विजांचा क्षुल्लक व्हावा. आले आले विकास वादळ, त्या पुकार जय घोष नवा. दूरदृष्टीने सांधून बांधून स्वप्ने आणली सत्यात, प्रश्न उभा जो तडीस न्यावा, शिकवण भगव्या रक्तात. दूरदृष्टीने सांधून बांधून स्वप्ने आणली सत्यात, प्रश्न उभा जो तडीस न्यावा, शिकवण भगव्या रक्तात.
स्वच्छ चारित्र्य अन सामर्थ्य सिद्ध झाले होईल पुढे. गरीब गरजू दुर्बल महिला प्रसंगात हाक द्या कधी.
केवळ म्हणून म्हणती सारे, ज्येष्ठ श्रेष्ठ युवती अन युवा, आले आले विकास वादळ, त्या पुकार जय घोष नवा.
मीरा भाईंदर शहराला लाभलेले उत्तम लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार प्रताप सरनाईक यांनी दिलेला शब्द हा पाळलेला आहे. एक लोकनेता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजच्या पूर्ण संपूर्ण दिवसामध्ये घोडबंदर गावापासून ते नवघरपर्यंत अनेक विविध विकास कामांचं त्यांनी लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे. त्यामध्ये शिवसेना शाखा उद्घाटन असू दे, समाज मंदिर, व्यायामशाळा, लोकशाहीर विश्व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक वाचनालयाचं उद्घाटन, मराठा स्तंभाचं उद्घाटन, खुळा रंगमंच आणि समाज मंदिर याचं उद्घाटन सोहळा पार पडलेला आहे. या संपूर्ण विषयाबद्दल आमदार प्रताप सरनाईक यांना विचारणा केली असता जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
सर, काय सांगाल, नवीन विविध कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा पार पडलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातील माझ्या आमदार निधीतून आणि इतर काही जो निधी होता त्या निधीतून वेगवेगळे भूमिपूजन आणि लोकार्पणाचे कार्यक्रम पार पडले. प्रामुख्याने सगळे लोकार्पणाचेच होते. ह्या मीरा भाईंदर शहरातील जनतेने मला मागितलं होतं. त्यात व्यायामशाळा आहे, अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा चौक आहे, विविध ठिकाणी समाज मंदिरं आहेत. अशा सगळ्या ज्या वास्तू आहेत त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम आज पार पडलो. मला अभिमान आहे की लोकप्रतिनिधी म्हणून किंवा या शहराचा आमदार म्हणून काम करत असताना लोकांना ज्या ज्या सुविधा हव्या त्या सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून मी हा प्रयत्न करतोय. जनतेला भविष्यामध्ये सुद्धा ज्या ज्या काही सोयी सुविधा वगैरे हव्या असतील त्या सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे.